नवी मुंबईच्या एपीएमसी बाजारात आंबा दाखल झालाय. कोकणातल्या आंब्याचा हंगाम येण्याआधीच बाजारात आंबा पोहोचला. त्यामुळे हा आंबा नेमका आला कुठून आणि त्याचा नेमका भाव किती आहे, उत्सुकता असेलच.
नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत दक्षिण आफ्रिकेतील मलावी आंबा दाखल झाला. तीन किलो वजनी पेटीचा दर तीन हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान आहे. सध्या बाजारात इतर कोणतेही आंबे नाहीत, त्यामुळे आंब्याला चांगला दर मिळतोय. हा आंबा दक्षिण आफ्रिकेतला असला तरी त्याचं मूळ मात्र कोकणात आहे. काही वर्षांपूर्वी तिथल्या शेतकऱ्यांनी कोकणातल्या हापूस आंब्याची कलमं तिकडे नेऊन आमराई फुलवली. आता त्याला आंबे येऊ लागलेत. अगदी कोकणातील हापूस सारखाच हा आंबा असून त्याची चव सुद्धा बरीचशी तशीच आहे.
मलावी नावाचा एक ईस्ट आफ्रिकामध्ये देश आहे. त्या मलावी देशातना आंबे आज आपल्याकडं इम्पोर्ट होऊन विक्रीसाठी आलेले आहेत. हे जे आंबे आहेत हे सेम आपल्या हापूस आंब्यासारखे जो कोकणामध्ये होतो.
कोकणात थंडी पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे कोकणातील हापूस आंबा बाजारात यायला अजून वेळ आहे. मात्र सध्या दक्षिण आफ्रिकेतला मलावी आंबा बाजारात भाव खाऊन जातोय.